विहीर विहीर दाखवते, विहीर. हां, भरपूर पाणी आहे नाही का विहिरीला. हा लावते लावते. हे बघा इथे चूल पेटवण्याची आहे, टोपाची तयारी वगैरे झालेली आहे. मस्त बाजूला गहू आहे, तिकडे मस्त बैलगाडी आहे. थांबा तुम्हाला दाखवते बघा. हे बघ बैलांची जोडी मस्त. हा हौद आहे इथे आणि इथे शेताचं छोटंसं पत्र्याचं घर बांधलेलं आहे. आता बघा इथे आम्ही जेवण बनवणार आहे. हे बघा जेवण
चपात्या
चालली इथे जेवण बनवायची पार्टी.
बरं आहे मग.
Zeb Thump three hundred fifty is now disconnected.
बागच्या वावरात आहे, त्याने आणला खायला आम्हाला. हो काय?
हवा आहे म्हणून इथे चूल पेटत नाहीये लवकर. इकडे चिकनची तयारी चालली आहे. चिकन मस्त धुवून घेतात आहे. असा पक्ष्यांचा किलबिलाट पण चालू आहे नाही का. पेटली पेटली चूल पेटली. हा ना,
माघारी लवकर माझ्या चुलच नाही भेटत gas.
Zeb Thump.
मस्त चूल पेटली आहे, धूर पण निघते. <laughs> दगड मांडायला नको, विटा मांडायला नको नाही का. हे बघा लसूण आणलंय चेचून, तेल आणलं पिशवीत बांधून घरातून, मीठ आणलं, चिकन आणलं, चपात्या मसाला वाटून आणला आणि भात करून आणलेला आहे.
ते तेल डब्यात काढा पहिले, डब्यात काढा तेल, डब्यात टाका म्हटलं पहिले. ते डब्यात टाकलं की नाही मग ते पंडित.
जेवण चालू आहे ना. टाकलं शिजायला ना, चिकन शिजायला टाकलं ना.
हा चिकन टाकलं.
बघा हे बनवतात ते चिकन मस्तपैकी.
ते मोरे बॉय येत होते, ते उद्याच होतं ना मग डबल डबल त्याले डबल फोन घेऊन
हा
मी ते तीन तीन वर्ष म्हणत मग आता बी येतात ना.
येईन.
हे बघा चिकन शिजवायला ठेवलंय मस्त. शेतात जंगी पार्टी आहे आपली. हे बघा, हे बघा ह्या <laughs>
तो गाठी तोडून भुजला जाईल नाही असाच.
हा हरभरा भाजून पण खाल्ला जातो चांगला. आता भाजायचं आहे आपलं चिकन झालं का मस्तपैकी हरभरा भाजू खायला.
लय मोठं टाका लागेल गवत. हो कचरा.
त्याच्यावर त्याच्यावर भाजून चांगला लागतो.
हम्म. पालक टाकले ना,
सांबार टाकला सांबार.
कोथिंबीर टाकले. अच्छा अच्छा.
कोथिंबीर.
असं वाजव की अंगाला एकदम.
शेतात चिकन बनवणं चाललंय. टेस्टी बनवतात ना ते, म्हणतात की टेस्टी बनवतात. मस्त पालक टाकलंय त्यामध्ये. हे बघा इथे कोथिंबीर. शेतामध्ये असं असतं बघ गावाला, है ना?
हम्म.
शेतात गावाला असं असतं, मस्तपैकी झटपट करायचं, खायचं. हं? मस्त सुंदर वातावरण आहे गावचं, भारी वाटतं. मुलं वगैरे सगळे असली का आणखीन मजा आली असती. हं, मुलांना यायला वेळ नाही, म्हटलं चला आपणच जाऊया, नाही का? कुठे जेवायची तयारी चालली आहे? हो हो हो, जेवायची तयारी. भूक लागली वाटतं.
भूक लागली.
काय नाही, उकळी आली का झालं, है ना? उकळी आली का झालं. हं. आता उकळी आली का आपलं चिकन? हम्म. उकळी आली का शिजलं मटण. आज काय खाणारे फक्त चार पाच, किती जण आहेत आपण? चार जण, चार जणच आहेत आज.
चार जणांसाठीच आहे मी.
पोरं नाही, कोण नाही, कोण नाही. आम्ही चाललो मस्तपैकी मळ्यामध्ये मजा करायला. मज्जा केली. व्हिडिओ पूर्ण बघा, आहे की नाही? गावाकडचा व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. पूर्ण गहू आहे बघा मस्त. कोणा कोण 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 गावाला गेल्यावर असा आनंद घेतात सांगा, है ना?
तो गाडीवाला भाऊ आला.
हे बघा इथे आमचं चिकन तयार झालं, आणून दिलं यांनी. बघू का? हे बघा इथे चिकन तयार आहे मस्त.
हा तर जमा का? या बाळा, नको इथंच बसू, बसा.
बस इथे सावलीत बसा. ठीक आहे, आतमध्ये बसा तुम्ही.
अंदर बसता त्याच्या.
चला आमचं जेवण तयार झालंय मस्तपैकी.
हा, पाणी टाकतो.
शेतातलं अंगत पंगत. आता आम्ही जेवायला बसलोय. आता हे दोघं आतमध्ये जेवणार आहे आणि आम्ही बाहेर जेवणार आहेत.
तुम्ही इकडे या पुढे सर.
हो, ते वाटे आणले.
ते वाटून जेवा.
मस्त पाणी, मस्त विहिरीचं गारगार पाणी, विहिरीचं ताजं ताजं मस्त. फिल्टर याला आपल्या बिसलेरीला मागे टाकेल काय ग.
त्याला कशात नेऊन देता नाही आम्ही त्याला
चला आता आम्ही इथे बसतोय जेवायला. पाणी विहिरीचं पाणी आहे मळ्यातलं.
घ्या. या दोन ताटले दे दोघांना.
हे बघा चिकन,
हा
चिकन शेतात बनवलंय आणि घरून चपात्या आणि भात करून आणलाय नाही का. हे बघा चपाती,
जाडी जाडी.
जाडी गावच्या जाड्या जाड्या चपात्या असतात, पण खायला टेस्टी, नरम, मऊ मऊ लुसलुशीत असतात.
जा बाळा, तुला आजपासून माझा त्रास नाही होणार.
ही आहे शेताची मालकीनबाई.
या
आझाद केलं ला
पाखरा आझाद केलं पाखरा
हे बघा आमचं चिकन सॅलड, गाजर,
आझाद केलं पाखरा
नाही नाही, इथे भाजी ठेवून द्या.
आझाद केलं तुला.
चिकन भात चपाती. चिकन इथे बनवलं, भात आणि चपात्या घरून आणला. मळ्यामध्ये बसलोय जेवायला. हे बघा,
टमॅटोची चटणी, कोबीची भाजी, चपाती, मुळा.
आज ही चिकन खाणार नाहीये, आज हिचा उपवास आहे, त्यामुळे आज आपलं फ्लावर, टोमॅटो, चपात्या त्या तिकडे वाढतात आहे.
चिल्का और किसी पे ये आ जाए, आ गया तो बहुत पछताएगी तू. मेरे सपनों की रानी कब आएगी तू, आई रुत मस्तानी कब आएगी तू, बीती जाए जिंदगानी.
लोरी है तू ही है माँ दुनिया ये शोर है, खींचे जो हर पल हमको तू ही वो डोर है.
चला, आमचं जेवण झालं आता, है ना? आता आपलं मस्त झालं ना जेवण. आता जाणार आम्ही घरी.
हमारी लड़ाई लंबी चलेगी और मुश्किल भी होगी.